Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शिरूर शहरातील स्टेट बँक कॉलनी येथील बंद घराचे कुलूप तोडून दरवाजा उचकटून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून घरातील सहा लाख छत्तीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहे. भर दुपारी शिरूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी चोरी झाल्याने महिला वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अस्मा फकीर मोहम्मद इनामदार वय एकोणचाळीस वर्ष, राहणार स्टेट बँक कॉलनी शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार Sudarshan plaza opposite S T stand Narayangaon, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी फिर्याद दिली आहे. शिरूर पोलीस स्टेशन येथे अज्ञात चोरट्याविरोधात चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत शिरूर पोलिसांनी दिलेली माहिती पुढीलप्रमाणे. दिनांक दहा जुलै सकाळी सव्वा आठ ते दुपारी एकच्या दरम्यान शिरूर येथील स्टेट बँक कॉलनी येथील श्री किराणा स्टोअरजवळ फिर्यादीच्या राहत्या घराचा दरवाजाचे कुलूप अज्ञाताने तोडून घरात प्रवेश करून घरातील सव्वा दोन तोळ्याचे दोन सोन्याचे मंगळसूत्र, सव्वा दोन तोळ्याची चार कर्णफुले, चार सोन्याच्या अंगठ्या, अडीच तोळ्याचे सोन्याचे गंठण, बारा ग्रॅमची सोन्याची चैन, चार तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या असा एकूण सहा लाख छत्तीस हजार एकशे पन्नास रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला आहे. याबाबत शिरूर पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक लतीफ मुजावर करीत आहेत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.